नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर सकाळपासून पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. दुपारचे 3:30 वाजल्या त्या. आता कुठं थोडासा पाऊस उघडलाय, त्यामुळे शेळ्या चारायला सोडल्या त्या. कार्तिकला ताप सर्दी खोकला झालाय, त्याच्यामुळे त्याला म्हणलं येऊ नको तू माझ्यासोबत, तर बिना चपल्याचा माझ्यासोबत आलाय. कार्तिक, चप्पल का घातली नाही तू? माझ्या मागं का आला तू? का बस म्हणलं होतं ना शेडमध्ये. पिल्लू, का आला तू? तुला सर्दी झाली ना पिल्लू? मग कस काय आला तू? आवाज तुझा कसा झालाय बघ बरं तू, खोकला सर्दी. हा ए पिल्लू. तर अशा शेळ्या चारायला सोडल्या तर इकडं मस्त वातावरण आहे. आता थोडासा पाऊस उघडलाय. ही आमची सीताफळ आहे, ती सीताफळाचं झाड आहे, तिला सीताफळं लागले ती छोटी छोटीच लागली ती. हो का? शेळ्या खाते त्या तोपर्यंत तुम्हाला तूर दाखवती. तूर कसली भारी आली बघा, कसली भारी आली तूर. हे मस्त तूर आली. उडीद काढायचा आहे पण पाऊस असल्यामुळं काढता येई नाही. त्या दिवशी थोडासा काढला पण पाऊस आल्यामुळं परत झाकून ठेवला तेवढा. परत नंतर पाऊस सगळा पूर्ण बंद झाल्याशिवाय मग काढायचा नंतर. आणि ही आहे आमची मका बघा, अशी मका आहे सगळी. इकडं पण मका आहे. मी जाईन तिथं शेळ्या येते त्याच तो का शेळ्या माझ्या मागं आल्या. मी तुम्हाला मका दाखवायला आली तोपर्यंत कार्तिक पण आला त्यांच्यासोबत. ती पुढं कार्तिक पुढं ती मागं. मस्त वातावरण झालं एक नंबर. अजून आबाळ ढग येतातच वरती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.